आता आपण कृषिक 2024 मध्ये कोणकोणते क्रॉप्स घेतले हे बघणार आहोत. तर हे कृषिक 18 ते 22 तारखेपर्यंत आहे आणि आता आपण बघूया की हा कॉलीफ्लॉवर आहे. तर हा कॉलीफ्लॉवर आपला रेग्युलर व्हाईट नसून हा ऑरेंज कलरचा आहे. ह्याच्यात बीटा कॅरोटीन पिगमेंट असल्यामुळे त्याला ऑरेंज कलर आहे आणि याचा जवळजवळ क्रॉप पिरियड हा 90 ते 110 दिवसांचा असतो आणि याचा ग्रोईंग पिरियड 90 दिवसानंतर ट्रान्सप्लांटिंग नंतर चालू होतो याचा. आणि परत हा आहे तो पर्पल कलरचा आहे. आपल्या साध्यापेक्षा याचे आपण व्हिटॅमिन्स याच्यामध्ये जास्त असतात आणि आपल्याला हार्ट डिसीज वगैरे सगळ्यांसाठी केअर आपण याची जास्त काळजी आपल्याला हार्ट डिसीज साठी होते.
हा शुगरकेनचा प्लॉट आहे. यामध्ये AIचं टेक्नॉलॉजी यूज करून करून ट्रीटमेंट केलेला हा प्लॉट आहे. पलीकडे तो AIचा वापर न केलेला आहे आणि हा आहे ते AI treated plot आहे. त्यामध्ये आणि ह्यामध्ये काय फरक दिसतोय की ह्याच्यामध्ये क्लोरोफिल कंटेंट सुद्धा जास्त आहे आणि ह्याची ग्रोथ सुद्धा जास्त झालेली दिसते. मग ह्याचं कसं आहे, ह्याच्यामध्ये काय बसवले ते सॉईल सेन्सर्स बसवले. तीन टाईपचे सेन्सर्स आहेत. एक आहे ते soil moisture, pH आणि EC आणि NPK वाले सेन्सर्स, असे तीन सेन्सर्स ह्याच्यामध्ये बसवलेले आहेत. हा एक आहे. आणि हे काय दर्शवतं, मातीमध्ये पाण्याचा ओलावा किती आहे, किती मॉइश्चर आहे ते दाखवतं. त्याच्यानुसार आपण त्याला पाणी रिकमेंड करू शकतो, त्यावेळेस इरिगेट करू शकतो. दुसरं आहे ते pH EC वाला आहे. त्याच्यामध्ये क्षारता किती आहे, सामू किती आहे ते सगळं दाखवतं. त्याच्यानुसार आपण अमेंडमेंट्स वापरू शकतो. आणि तिसरा वाला आहे ते NPKचा आहे. NPK दाखवतंय तुमच्या क्रॉपला कोणत्याची गरज आहे, तेवढंच तुम्ही अप्लाय करू शकता. त्यामुळे एक्सेस जे तुम्ही वापरणार, एक्सेस जो खर्च होणार आहे फार्मरचा तो कमी होतोय. आणि हा सगळा डाटा आहे तो AI catch करून, ॲनालिसिस करून फार्मरच्या फोनवरती ते ॲप्लिकेशन डाउनलोड केलेलं असेल त्या पूर्ण त्या फोनवरती त्याच्या स्वतःचा डाटा त्याला क्रॉपचा त्याला मिळून जातोय आणि त्यानुसार ते ॲप्लिकेशन करू शकतात. हे झालं एक. आणि दुसरं आहे ते हे आणि हे हे ते इरिगेशन प्लस वेदर स्टेशन आहे. खाली ते इरिगेशनचं दाखवतं आहे. इरिगेशन म्हणजे किती, कधी पाणी दिलं पाहिजे. फक्त फार्मर्सचं कसं होतं आहे की वापसी कंडिशनला फक्त ते पाणी देतात, पण असं नसून की ते त्या पिकाला किती गरज आहे तेवढं पाणी दिल्याने त्याची न्यूट्रिएंट कॅपॅसिटी सुद्धा जास्त होते. त्यामुळे पिकाची ग्रोथ सुद्धा जास्त होते आणि उत्पादन सुद्धा वाढते. वरती येते वेदर स्टेशनमध्ये एअर टेम्परेचर, ह्युमिडिटी आणि रेनफॉल किती झाला आहे ते सगळं दाखवते. आणि जर छोट्या प्लॉटमध्ये आपल्याला पाहिजे असेल तर हा न्यूरोवाला छोटा मॉइश्चर आणि इरिगेशनवाला आहे डिव्हाइस.
हा नमस्कार, आपण बारामतीतील माळेगाव येथे कृषिक 2024मध्ये आहोत. 19 ते 22 जानेवारीपर्यंत हे कृषी प्रदर्शन आहे. तर इथं सगळे एक्झॉटिक व्हेजिटेबल्स लावलेले आहेत. AI टेक्नॉलॉजीचा वापर करून लावलेले आहेत. तर हे ईज फ्रील आहे. बटाविया, बटरहेड असे वेगवेगळे एक्झॉटिक व्हेजिटेबल्स घेतलेले आहेत. ह्याचे हेल्थ बेनिफिट्स खूप चांगले आहेत आपल्याला आरोग्यासाठी खूप चांगलं आहे आणि म्हणजे तुम्हाला इतर जे ट्रॅडिशनल करताना आपण कोथिंबीर वगैरे असं सॅलड पर्पजसाठी, तर त्याच्यापेक्षा जास्त आपल्याला ह्याची किंमत पण मिळते.
विक्री किंमत?
हा, विक्री किंमत आपल्याला जास्त मिळते.
आणि पाण्याचं नियोजन वगैरे कसं, पाणी किती लागतं वगैरे?
पाणी म्हणजे कमीच लागतं सर. ड्रिप इरिगेशन आपण करू शकतो किंवा हे 40 डिग्रीच्या आतमध्ये आपण हे लावू शकतो क्रॉप.
आणि साधारणतः किती दिवसात लागवड करून आणि जे रोपं कुठं वगैरे मिळतात?
म्हणजे हा, हे जी रोपं 25 दिवसात तयार होतात. तुम्हाला KVK बारामतीमध्ये सुद्धा ही रोपे मिळू शकतात आणि लागवड केल्यानंतर 35 ते 40 दिवसात ह्याची हार्वेस्टिंग होते.
हार्वेस्टिंग.
पिकाचं नाव आहे ब्रसेल स्प्राउट. तर याला आपण छोटा कोबी म्हणू शकतो. जर नॉर्मल बघायला गेलं तर हा छोटा इथं गड्डा येतो मोठा असा आपल्या कोबीचा, पण ह्याच्या खोडावरती छोटे छोटे कोबी येतात. तुम्ही त्या फोटोमध्ये बघू शकता, छोटे छोटे साईडला खोडावरती कोबी आलेला आहे. त्याचं वजन 1 ते 1.5 किलोमीटर KG पर्यंत बसतं आणि याला बाहेरच्या देशात खूप जास्त डिमांड आहे, कारण हे हिवाळ्यात येणारं पीक आहे. आणि आपण जर युरोप देशात बघितलं तर डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारीमध्ये मोठ्या प्रमाणात बर्फ पडतो, त्यामुळे तिथे हे पीक घेऊ शकत नाहीत, पण तिथे डिमांड जास्त आहे. तर आपण आपल्या इथे घेऊन ह्या पिकाचा एक्सपोर्ट करण्यासाठी वापर करू शकतो.
याचं पाण्याचं नियोजन कसं राहतं किंवा माती कोणती पाहिजे?
हे सगळे प्लॉट आहेत ते आपण AI recommended केलेलं आहे. त्यामुळे जे उपग्रह आहेत त्यांनी सगळं आपल्याला माहिती दिली आहे, कधी फवारणी करायची, कधी पाणी चालू करायचं, जे जमिनीतलं पॅरामीटर चेक करून ते सांगतं आपल्याला एक्झॅक्ट कधी पाणी द्यायचं, किती द्यायचं ते.
AI कसं काम करते, नक्की काय प्रोसेस आहे?
म्हणजे आता ह्या सध्या प्लॉटवरती बघायला गेलं तर उपग्रहाचा वापर केलेला आहे. जो उपग्रह आहे तो चाचणी करतो आपल्या जमिनीची, तो बघतो आपल्या ह्याच्यात किती पाणी आहे सध्या, कुठलं न्यूट्रिएंट आहेत, किती प्रमाणात आहेत, आणि त्यानुसार ते आपल्याला रेकमेंडेशन देतं की तुम्ही कधी कोणतं पीक लावायचं, कधी पाणी द्यायचं, कोणता खत वापरायचा. वातावरणातले सगळे पॅरामीटर चेक करून ते आधीच आपल्याला सांगतं की आता एखादा रोग येण्याची शक्यता आहे तर तुम्ही ही फवारणी घेऊ शकता. आणि ह्याचं उत्पादन 2.5 महिन्यात चालू होतं. आणि
किती दिवस चालतं उत्पादन साधारण?
म्हणजे आपण हे सगळे एकदाच घेऊ शकतो. बाहेरच्या देशात एकदाच घेतलं जातं, पण जरी आपण एकदा त्याचे काढले त्याचे स्प्राऊट तर त्याच्यानंतर पण 3 ते 4 वेळा येऊ शकतो.
त्याची रोप किंवा याचे बीज कसं कुठे मिळतं किंवा?
ह्याची रोपं आता KVK मध्ये अवेलेबल आहेत, तर आपण घेऊ शकतो. 1 ते 1.5.
केवीकेत विजिट करायचे असेल तर ऑनलाईन कशी विजिट करावं किंवा माहिती वगैरे केवीकेचं कोणतं ॲप वगैरे?
KVKचा कृषी ॲप एक आहे, त्यावर तुम्हाला माहिती मिळेल आणि तुमच्या गावाची माहिती भरून पण तुम्हाला तुमच्या इथल्या पॅरामीटर पण भेटू शकतात.